जोर झाला. बिंदोरला नाव होतं धनराज कृष्णा पाटील वाशिवली आणि कैलास वाशी उमेश मुकुंद पाटील फराट चिंचवली साईड डावी. दोन बादल्या अकरा हजार रक्कम होते, त्यांना या ठिकाणी जोर दिले. आई गावदी प्रसन्न आर्यन जयदास बोडके हेदवली, शंभू पस्तीस पस्तीस ग्रुप हेदवली. अशी प्रेक्षणीय गाडी आता मैदानात जमली बघा.
गाडी आली पाहिजे, बिनजोड शर्यत चालू आहे.
सुंदर गाडी आहे बघा,
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली बघा. समयरा प्रत्येक मडवी भिंगारी पनवेलकरांचा गरुडा, बिंजोरचे गुलालचा मानकरी त्यांचं अभिनंदन. आणि श्री आंबे भवानी प्रसन्न भिसेगाव विरुद्ध श्री समर्थ कृपा नेवाली सुंदर ग्रुप. जाऊ द्या गाडी. बिंजोरचे गुलालचे मानकरी प्रवीण अशोक ठोंबरे नेवालीकरांचा अर्जुन. सुंदर गाडी पळाली बघा. बघा आमच्याकडे चौदा बिंजोरला नावले श्री बालदिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स खडाव साईड डावी दोन बादल्या अकरा हजार रक्कम आहे. बिंजोड बिंजोड.